मुंबई ते अहमदाबाद रस्त्यावर बुलेट ट्रेनच्या नावाने 150 बेकायदेशीर लावण्यात आलेली एक एक वर्ष वयाची झाडे ठाणे वन प्रकल्प व्यवस्थापक व सहाय्यक व्यवस्थापक आणि वन क्षेत्रपाल यांनी पुरावा नष्ट करण्यासाठी उभी झाडे गहाळ करून तोडून टाकली आहेत. म्हणून दोषी वन अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार तवर यांनी वनमंत्री, मुख्य सचिव यांच्याकडे पुराव्यानिशी तक्रार दाखल केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, मुंबई ते अहमदाबाद या मार्गावर बुलेट ट्रेनच्या रस्त्यावर 25 ते 15 झाडांचे ट्रान्सप्लांट करण्याचे काम वन विकास महामंडळाच्या ठाणे विभागाला देण्यात आले होते. भिवंडी टेमघर या ठिकाणी मान सरोवर सोसायटीच्या बाजूला ही झाडे ट्रान्सप्लांट करण्यासाठी जागा देण्यात आली होती. FDCMच्या अधिकाऱ्यांनी 1760 झाडे ट्रान्सप्लांट करण्यासाठी त्यांना जागा देण्यात आली होती, परंतु FDCMच्या अधिकाऱ्यांनी 1707 झाडे ट्रान्सप्लांट केली. नंतर पाण्याची साठवण टाकीच्या व पाईपलाईनमध्ये मजुरांच्या हाताने लहान लहान खड्डे खोदून घेतले. जून 2024च्या शेवटी नारळ व पामची 1 ते 1.5 वर्ष वयाची झाडे 150 रोपे पुण्याहून सिद्धिविनायक नर्सरीतून आणून मान सरोवर सोसायटीखाली नेऊन ठेवली आणि रोपांची लागवड करून घेतली. ही कामे JCBने मजुरांमार्फत ही कामे JCBने मोठमोठे खोदकाम करून हायडर व इतर मजुरांमार्फत लावून घेतली व खोटे व्हाउचर बिल तयार करून लाखो रुपयांचा अपहार केल्याचे समजते. म्हणून लावलेली झाडे ही पुरावा नष्ट करण्यासाठी गहाळ करून तोडून टाकली आहे. तरी FDCMचे वरिष्ठ अधिकारी हे दोषी अधिकाऱ्यांना पाठीशी घालत असून म्हणून त्याबाबत पुराव्यानिशी तक्रार वनमंत्री व मुख्य सचिव यांच्याकडे सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार तवर यांनी दाखल करून दोषी वनाधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली आहे.